रामकृष्ण हरी. मित्रांनो, शहरी भागात अनुभवास न येणारा आनंद उत्सव आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तरी मित्रांनो, चला पाहूया औंढोली येथील आनंद उत्सव वाघेश्वर अ, पालखी सोहळा. मित्रांनो, या सोहळ्यामध्ये आपणास भजन, कीर्तन, अ, मिरवणूक तशीच अ, अ, वाघेश्वराची पालखी सोहळ्याचे अ, प्रक्षेपण आपण पाहणार आहोत. तरी चा चला जाऊया औंढोली येथील अ, वाघेश्वर अ, मंदिर आणि आनंद उत्सव पाहण्यासाठी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम हरी, जय जय राम हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण. विठोबा रखुमाई, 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 तसेच पुढील सन्मान मावळभूषण गुरुवर्य संतोष अण्णा गणू.
धोंडीबा उघडे.
नामचिंतन करा. नामचिंतन का करा? तर कलियुगात नाम श्रेष्ठ आहे. माझ्या तुकोबा महाराजांनी एवढं नाम घेतलं, केस रोम रोम श्री विठ्ठल म्हणत होतं. अर्जुनाचं केस श्रीकृष्ण श्रीकृष्ण म्हणत होतं. हे कशासाठी सांगतो? रात्रंदिवस नाम घ्या, त्या नामानं तुमचं सगळंच उद्धारून जातंय. आणि तुम्ही फक्त विश्वास ठेवा ह्या शब्दावर. आणि जर नाव मुखात येत नसेल तर विठ्ठल येत नसलं तर राम म्हणा, राम येत नसेल तर गणपतीचं घ्या, गणपती येत नसेल शंकराचं घ्या. जे तुम्हाला आदिमाया शक्तीचं घ्या, सूर्याचं घ्या, गणपती, हे पाच देवता आहेत हिंदू शास्त्राच्या नियमानुसार आपल्याला प्रसन्न पावणार मार्ग दाखवणार. मग ह्या घ्या. आणि कलियुगात नाम एवढं श्रेष्ठ आहे की नामामुळं सगळीजण बाबा श्रेष्ठ उद्धार होते. तर उद्यापासून सर्वांनी रात्रंदिवस चिंतन करायचं, नामचिंतन करायचं. म्हणून माझ्या माऊलीनं तुकोबारायांनी सांगितलं फक्त नाम घ्या. श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल.
बोलते जे अर्णव पिशांचे चंद्रमे जे आलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सदा सज्जन सोयरी होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तीही लोकी भजी जो आदी पुरुखी. अनेक ग्रंथोपजीवी विशेष.
Hello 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 hello.
आहा चिंतन समाई मई सेवा आपुलीच देई, सेवा आपुलीच देई, सेवा आपुलीच देई.
पायी चालते पंढरीची वारी, पांडुरंगा करते तुझा धावा धावा रे, कुंकुमाच्या जन्माला जावा जावा रे, कुंकुमाच्या जन्माला जावा.
Hello hello.
पांडुरंगा करते तुझा धावा धावा रे, कुंकुमाच्या जन्माला जावा जावा रे, कुंकुमाच्या जन्मा घेते गळ्यामध्ये घालते, टाळविना घेते गळ्यामध्ये घालते, पांडुरंगा करते तुझा धावा धावा रे, कुंकुमाच्या जन्माला जावा जावा रे, कुंकुमाच्या जन्माला जावा.
तसेच पुढील सन्मान मावळभूषण गुरुवर्य संतोष अण्णा गणवट.
नाही. गावातील ग्रामस्थ मंडळी, पुरुष मंडळी, महिला भगिनी मंडळी.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तसेच जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.